जेव्हा आपल्या घरामध्ये देवाचा वास असतो तेव्हा आपल्याला हे 17 संकेत मिळून येतात. मैत्रिणींनो नमस्कार. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये देवाचा वास आहे. ते चिन्ह काय आहे आज याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक व्यक्ती ही भगवान शिवशंकरांची वेगवेगळ्या प्रकारची पूजा, उपासना, आराधना करत असतो. तर त्यामध्ये आपल्याला श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची आपल्यावरती कृपा होण्यासाठी त्यांचे कोणते संकेत आहेत हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मैत्रिणींनो, देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करत असतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देतो. आज आपण या चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुम्हाला मी सांगते की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही पूजा करता त्यातील पहिला, मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुमच्या घरामध्ये देव वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्की जाणवतं. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असं घडतं की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तो परत येतो. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःला याची जाणीव नसते आणि ते स्वतःच त्याचा अपमान करून त्यांना परत पाठवतात. म्हणून मी रोज देवाची पूजा करते, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतींमुळे तुमचा देव क्रोधित होतो. म्हणून आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही स्वतःच समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या चिन्हांबद्दल. सर्वात प्रथम 1 नंबर म्हणजे जेव्हा तुम्ही झोपलेलं असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानकपणे तुम्हाला जाग येते आणि तुम्ही रोज सकाळी यावेळी उठत असाल, तसंच ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्न देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचं सूचित करतात. दुसरा, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्रांचा आवाज, घंटाचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला रामराम असं कोणतंही नाव ऐकून येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आले आहेत हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे. तिसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो बघा. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरामध्ये कोणालाही जाणवत नाही, पण फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील, घरातील येऊ शकतो. घरातून तुम्ही तुमच्या घरातील मंदिरामध्ये जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर मैत्रिणींनो, हा वास देवी देवतांचा असतो, ज्यामुळे तुम्हाला कळतं की तुमच्या घरामध्ये देवाचा वास आहे. याच्या उलट आता जेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा आपल्याला आपल्या घरातून दुर्गंधी येऊ लागते बघा. पण जेव्हा देव वास करत असतात आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असते तेव्हा मात्र आपल्याला आपल्या घरामधून सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करतो. आता पुढचा चौथा, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू असेल तुमच्या दारात येत आणि आठवड्यातून हे असं जर वारंवार घडत असेल ना, तर ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय हे सुद्धा आईचेच रूप आहे, कुत्रा हे भैरव बाबांचे प्रतीक मानलं जातं किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येत असतो. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना आपण खायला दिलं पाहिजे आणि त्यांचा सन्मान देखील केला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही गोष्टी आपण दान करून ही दान करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते, कारण सर्वात मोठं दान हे अन्न पाणी दान मानलं जातं. त्याच्यानंतर पुढचा संकेत तो म्हणजे जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नामध्ये मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवांचा आशीर्वाद मिळणार आहेत. अनेक वेळा असं घडतं की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनामध्ये त्याबद्दल काहीतरी शंका निर्माण होतात आणि सर्व काही सुरळीत झाल्यानंतर असं काहीतरी घडतं जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवतं. असं मानलं जातं की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे आणि ज्या लोकांना देवांचा आशीर्वाद मिळतो, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळवलं असेल तर हे फक्त आणि फक्त त्या ईश्वराच्या कृपेमुळे आपल्याला मिळत असतं. देव त्यांच्यावरच प्रसन्न होतो, त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण करतो आणि तो प्रत्येक परिस्थितीमध्ये आनंदी राहतो. त्यांच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख आलं तरी ते नेहमी आनंदित राहतात, ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत.
प्रत्येक अडचणीवर अशी व्यक्ती सहज मात करू शकते. पुढचा जो संकेत आहे सहावा, तो म्हणजे घुबड पाहणे. शुभ हिंदू धर्मामध्ये घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आलेला आहे. घुबडाला लक्ष्मीचं वाहन मानलं जातं आणि त्यामुळे कुठेतरी घुबड दिसलं तर ते खूप शुभ लक्षण असं मानलं जातं. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसलं तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. सातवा संकेत म्हणजे खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसं वाटतं. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून शक्य तितके दूर राहू लागतात. तसेच आठवा जो संकेत आहे तो म्हणजे धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते आणि ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा नेहमी वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसलं तर ते सुद्धा खूप शुभ लक्षण असतं मैत्रिणींनो. त्याच्यानंतर पुढचा संकेत तो म्हणजे शंखाचा आवाज शुभचिन्ह देतो. आता हिंदू धर्मामध्ये शंखाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे काय होतं, कोणत्याही शुभप्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो आणि सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते सुद्धा शुभ लक्षण मानलं जातं. आपण सकाळी शंखाचा आवाज ऐकला तर आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन दर्शवत असतं. त्याच्यानंतर पुढचा संकेत तो म्हणजे सलग 3 दिवस आपण घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकलं आहे, तुमची मोठी इच्छा लवकरात लवकर आता पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवांच्या आशीर्वादाचे लक्षण मानलं जातं. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल, त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करतो की तुमची प्रार्थना आता यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यासुद्धा आता दूर होणार आहेत. देव महादेव तुमच्या सर्व संकटांना आता वाईट दिवसांचा अंत करणार आहेत. आता पुढचा संकेत तो म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटं बनवलं असेल तर ते सुद्धा खूप खूप शुभ लक्षण मानलं जातं. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा असतो.
पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही तुम्ही त्रास देऊ नका, त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागले, हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणं ऐकलं आहे. आता पुढचा संकेत तो म्हणजे जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात तर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे हे देखील सांगते, कारण देव तुमच्यावर दयाळू आहेत आणि त्या माकडांना खायला देण्याचा सुद्धा तुम्ही प्रयत्न करा. पुढचा संकेत म्हणजे पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाचंच लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. आणि पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्यायचं की देवाची पूजा तुमची यशस्वी झाली आहे किंवा होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस आता लवकरात लवकर निघून जातील. मैत्रिणींनो, जर तुम्ही अनेकदा पहाटे 3 ते 5:30 दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर ते देखील देवाचं लक्षण आहे. म्हणजेच जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर तो देव तुमच्या भक्तीने प्रसन्न झालेला असतो, म्हणून तुम्हाला त्या वेळेमध्ये जाग येत असते. पुढचा संकेत म्हणजे जी व्यक्ती रात्री 3:20 अचानक उठते, त्यामुळे याला क्षुल्लक बाब समजू नका, कारण हे चिन्ह खूप शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात, ज्याला खूप काही सांगायचं आहे अशा परिस्थितीत असं लक्षण आपल्याला आढळून येतं. तुम्ही वारंवार जर 3 वाजल्याच्या नंतर जागे होत असाल तर त्याचबरोबर रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान हे कधीच रिकामं होत नाही, म्हणून तुम्ही देव तुमच्या प्रार्थना नक्कीच पूर्ण करत असतो, ऐकत असतो. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये उंच पर्वत आणि तिथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी प्यालं तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर ते केवळ भगवंताच्या कृपेने शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाहीत. चांगले आरोग्य असलेल्यांवर देवाचा विशेष आशीर्वाद असतो, त्यामुळे अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावं. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेने शक्य झालेलं आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचं संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो, पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य तुम्हाला मारामारी आणि संकटांमध्येच व्यतीत करावं लागतं. म्हणून हा सुद्धा अतिशय शुभ संकेत मानला जातो. आता एखाद्या व्यक्तीचं मूल पुढचा संकेत म्हणजे एखाद्या व्यक्तीचं मूल आज्ञाधारक असेल तर ते देखील देवाचीच कृपा असते, कारण अन्यथा आजच्या युगामध्ये बहुतेक लोक त्यांच्या मुलांसाठी दुःखी आहेत, ज्यांच्याकडून योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो आणि जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचं दर्शन होणं शक्य नसतं. ज्या व्यक्तीने रागावर नियंत्रण असतं, ज्याचं मन शांत असतं, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीनं कसं सामोरं जावं लागतं, अशा लोकांवर भगवंतांचा नेहमी हात असतो, तरच हे शक्य होतं. जो व्यक्ती शांत राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने सामोरं जातो हे जे जाणतो अशा लोकांवर भगवंतांचा नेहमीच हात असतो, तर हे शक्य होईल. अशा प्रकारे हे जर संकेत तुम्हाला मिळत असतील वारंवार तर तुम्ही समजून जा की तुमच्या ज्या काही प्रार्थना करताय, सेवा करताय, त्या सर्व प्रार्थनेचं आणि सेवेचं फळ तुम्हाला मिळत.